नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूयात आपल्या आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे माजी आदर्श सरपंच पोपटराव खेडेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते पुण्यातील नरेगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात संपन्न झाले. यावेळी माजी आमदार कुमार भाऊ गोसावी, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष प्रशांत जगताप, नरेगावचे माजी आदर्श सरपंच पोपटराव खेडेकर, खडकवासला विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अध्यक्ष काका चव्हाण, खडकवासला विधानसभा मतदारसंघ महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अध्यक्षा स्वाती पोकळे, खडकवासला विधानसभा मतदारसंघाच्या महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या अध्यक्षा राजेश्वरी पाटील, खडकवासला विधानसभा मतदारसंघ महिला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्याध्यक्षा तृप्ती पोकळे, खडकवासला विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे सोशल मीडियाचे अध्यक्ष निलेश दमिष्टे, माजी ग्रामपंचायत सदस्या सुरेखा पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाला स्थानिक कार्यकर्ते, नागरिक तसेच पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याला जो एकदम संन्याशी आहे, म्हणजे कधी पण पिशवी उचलून निघून जाईल, तर म्हणतात ना की मैं तो फकीर आदमी हूं, कभी भी झोला लेकर लेके चल पडूंगा, ज्याला काय गरज नाही अशा माणसाला दिलं. कारण की तुम्हाला माहित होतं हा माणूस चोरीच करू शकणार नाही, चोराला पाठबळ देणार नाही. तर त्यांनी त्यांच्या हातात ज्या दिवशी किल्ली दिली त्या दिवशी या देशातल्या सगळ्या पंतप्रधानांनी अडुसष्ट वर्षामध्ये सत्तावन्न लाख कोटीचं कर्ज काढलं. आणि ज्या काळामध्ये तुम्ही रस्त्यावर फिरताना तुम्हाला टोल पण द्यायला लागत नव्हता, रस्ते फुकट होते, त्या ठिकाणी मेट्रो, पूर्वीच्या रेल्वे फक्त तिकिटावर चालायच्या. हे सगळं होत असताना सत्तावन्न लाख कोटीचं कर्ज, कारण की त्या पंतप्रधानांना काय फार कळत नव्हतं, त्याच्यामुळं ते एवढे हुशार नव्हते मोदींसारखे. पण या पंतप्रधानांनी ज्या काळात तुम्हाला कुठल्या रस्त्यावर फुकट फिरता येत नाही, तुम्हाला कोल्हापूरला जायचंय टोल भरायचं, तुम्हाला सोलापूरला जायचंय टोल भरायचा आहे, तुम्हाला पुण्याची मेट्रो फुकट नाही, पुण्याच्या मेट्रोला नरेंद्र मोदींनी पैसे दिलेले नाही, देवेंद्र फडणवीसांनी पैसे दिलेले नाही, कारण की कर्ज काढल्याने तिकिटातून ते पैसे कर्जाचा हप्ते भेटले जातात. त्याच्यामुळं हे जाणीव ठेवावी मेट्रोमध्ये फिरताना की मेट्रो मोदींची काय फडणवीसांची उपकार नाही. पण आता या देशामध्ये आपला जगामध्ये पहिला नंबर लागलाय. कशासाठी नंबर लागलाय?
आपण जाहीर केलंय का? काँग्रेसवाल्यांनी, राष्ट्रवादीवाल्यांनी जाहीर केलंय का? जागतिक बँकेने जाहीर केलंय की या जगामध्ये दोनशे तेवीस देश आहेत आणि दोनशे तेवीस देशामध्ये सगळ्यात कर्ज घेणारा देश एक नंबरला कोण आहे? तर भारत आहे. महामहिम विश्वगुरु नरेंद्र मोदींचा भारत आहे, ज्यांनी या जगात आता सगळ्यात जास्त कर्ज घेतलंय. आपल्या कर्ज किती आता? दोनशे सत्याहत्तर लाख कोटी. बाकीच्या पंतप्रधानांनी अडुसष्ट वर्षामध्ये सत्तावन्न लाख कोटी कर्ज घेतलं आणि एका पट्ट्याने दोन लाख दोनशे वीस लाख कोटी वाढवलं. म्हणजे बाकीच्या अडुसष्ट लोक अडुसष्ट वर्षामध्ये पंतप्रधानांनी वीस रुपये कर्ज काढलं आणि एका बहादराने अकरा वर्षात ऐंशी टक्के कर्ज एक्स्ट्रा घेतलं. आणि ज्या काळामध्ये काहीच फुकट नाही त्या काळात कर्ज घेतलं, कुणाला दिलं याचं आत्मचिंतन तुम्ही करावं. त्याच्यामुळं आपल्या देशाच्या जगात एक नंबर लागला याचा अभिमान बाळगा, कारण हे क्रेडिट नरेंद्र मोदींचा आणि भाजपचा आणि कमळाचा आहे.
महाराष्ट्रावर इतकं कर्ज आहे की आज इथे नाही नाही इथे बसले प्रत्येकाच्या डोक्यावर ऐंशी हजार रुपये, ऐंशी हजार, ऐंशी हजार, ऐंशी हजार प्रत्येकावर आपल्या, तिच्या त्या चिमुकलीच्या पण. आणि का इतकं कर्ज घेतलंय आपलं. आणि एक जोक मी परवा पाहिला, असे एक गृहस्थ आहेत, मी नाव बिव घेणार नाही, असं शून्य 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 एकावर घेत आहेत. आणि महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री विचारतात की अरे बापरे एवढं कर्ज आहे, आता काय करायचं, कसं फेडायचं? ती व्यक्ती म्हणते काळजी करू नका, अजून कर्ज काढू आणि त्याच्यातून फेडू. ही परिस्थिती आहे महाराष्ट्राची, खरंच गंभीर परिस्थिती आहे. पण या सगळ्यावर मात करण्यासाठी आपल्याला लढावं लागेल आणि काही मोठे बदल करावे लागतील. ते आता इलेक्शनच्या वेळी येईन तेव्हा सविस्तर बोलीनच, पण तुम्हाला सगळ्यांना कोजागिरीच्या आणि येणाऱ्या दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देऊन पोपटराव छान कार्यक्रमाला आज आपण आमंत्रित केलं, आमच्या सगळ्यांचं प्रेमाने स्वागत केलं, त्याबद्दल आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पोपटराव नानासाहेब खेडेकर, माजी सरपंच नरे. मी दोन हजार दोन ते दोन हजार सातपासून ह्या गावचा सरपंच होतो. हे करत असताना पुढे कुठल्याही पदावर नसलो तरी मी सतत कार्य करीत राहिलो. आणि हे जे आता मी जनसंपर्क कार्यालय केलं आहे ह्याचा उद्देश एकच आहे की जेणेकरून सर्वसामान्याचे प्रश्न या ठिकाणी मांडले जातील, सोडवले जातील. ते करत असताना आपण इथं एक शाळेला सभागृह नव्हतं, त्यांची जर शा मीटिंग घ्यायची म्हटलं तर असा प्रशस्त हॉल नसल्यामुळं त्यांनाही सांगितलं की आपली इथं मीटिंग घेऊ शकता. अंगणवाडी आशा सेविकांना लसीकरणासाठी मंदिरात करावं लागायचे. ते करत असताना जर मंदिरात कार्यक्रम जर असेल तर ह्या लहान मुलाला हे लसीकरण करायचं कसं, हे सर्व अनेक प्रश्न डोळ्यासमोर ठेवून ह्या ठिकाणी एक संपर्क कार्यालय असावं असं एक मनात आलं आणि या पक्षाच्या वतीने मी या ठिकाणी कार्यालय स्वतःच्या जागेमध्ये हे सम उभं केलेलं आहे. ते करत असताना गावातले अनेक समस्या आहे, पाणी असेल, रस्ते असतील, लाईट असेल, अनेक रहदारीचा हा अतिशय जटिल प्रश्न झाला असून हे आपल्या माध्यमातून किंवा पक्षाच्या माध्यमातून कसा सोडवता येईल हे आत्ताच आपल्या भाषणात ताईंनी सांगितलेलंच आहे. त्यामुळं आम्ही जितक्या जितकं आपल्या ह्या ऑफिसमध्ये प्रश्न सोडवता येतील तेवढ्या तत्परतेने सोडू असे मी आशा बाळगतो.
नरेमधले काय काय प्रश्न नेमके आहेत?
नऱ्यामधील प्रश्न आता समोरच तुम्हाला दिसते. आता हे ट्रॅफिक, एक नंबर ट्रॅफिक, दोन नंबर अशुद्ध पाणी, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो रस्त्याचा असेल, लाईटचा असेल, अतिशय गंभीर प्रश्न बनलेले आहेत. ते करत असताना आपल्याकडं कुठल्याही प्रकारचे अधिकार किंवा पद नसल्यामुळं ह्या कामं करत असताना थोडी अडचण येते आणि थोडं विरोधी पक्षातलं सरकार असल्यामुळं महानगरपालिका असेल, राज्य शासन असेल, आम्हाला जर काही मागणी केली तर ती तत्परतेने मिळत नाही.
Hello hello hello.
त्यामुळं इथून पुढच्या काळात जर सेवा दिला तर आम्ही जरूर या प्रश्न सोडवच्या विचार करू आणि तत्परतेने सोडू.
अखिल नरेगाव नवरात्रोत्सव ट्रस्ट समस्त गावकरी मंडळ यांच्या वतीने आज कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने.